गणेशाचं भजन. शुभ मंगल समयाला देवधर्मांच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्मांच्या कार्याला, पूजाविधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजाविधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, चौदा विद्यांचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती, चौदा विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला, आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला, पूजाविधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजाविधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, पूजाविधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजाविधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान तो वरदाय विनायक, देतो भक्ताला वरदान तो वरदा विनायक, येतो सिद्धीच्या कार्याला हो सिद्धी विनायक, येतो सिद्धीच्या कार्याला हो सिद्धी विनायक. हो गौरी गुणाचं गुणगान, गौरी गुणाचं गुणगान, येथे आलो मी गायाला, गौरी गुणाचं गुणगान येथे आलो मी गायाला, पूजाविधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजाविधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभमंगल समयाला, शुभमंगल समयाला देवधर्मांच्या कार्याला, पूजाविधीचा पहिला मान गणपती रायाला. गणपती महाराज की जय. दुसरं भजन. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये, नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकली साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकली साऱ्या जगामध्ये. ओ सुखदुःखाचा तू विधाता मायेचा झरा रे, सुखदुःखाचा तू विधाता मायेचा झरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये धन्य झाले जीवन माझे. मूर्ती ठसली हृदयामध्ये धन्य झाले जीवन माझे. गणपती मूर्ती तुझी झळकली साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकली साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. शंख चक्र सुदर्शन हाती आहे तुझ्या रे. शंख चक्र सुदर्शन हाती आहे तुझ्या रे. प्रार्थना करतो मनोमना पावन व्हावे आम्हावरी. प्रार्थना करीतो मनोमने पावन व्हावे आम्हावरी. तव भक्तांच्या पूजनामध्ये, तव भक्तांच्या पूजनामध्ये. गणपती मूर्ती मूर्ती तुझी झळकली साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकली साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती राया लवकर यावे भेट आम्हा लागले ध्यान. गणपती राया लवकर यावे भेट आम्हा ध्याया. जनाला सारी धावत आली दर्शन तुमचे घ्याया. जनाला सारी धावत आली दर्शन तुमचे घ्याया. हात जोडून घेते दर्शन पावन व्हावे गणराया. हात जोडून दर्शन घेते पावन व्हावे गणराया. फुलांचा माळा माळामध्ये सुंदर दिसतो भजनामध्ये. फुलांच्या माळा माळामध्ये सुंदर दिसतो भजनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकली साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकली सारी जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकली साऱ्या जगामध्ये. गणपती महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.